चला मुलांना, कोणाला चित्रकोडे पाहायचे आहे, ऐकायचे आहे? खाली राष्ट्रपिता महात्मा गांधींबद्दल एक मजेदार गोष्ट देण्यात आली. शब्द, क्रमांक आणि छायाचित्राच्या मदतीने ती देण्यात आली. यातील लपलेला अर्थ शोधण्याचा प्रयत्न करा. गांधीजींच्या प्रसिद्ध कथांपैकी ही देखील एक आहे. एकदा ट्रेनमधून, ही ट्रेन आहे किंवा आगगाडी म्हणू शकता, झुकझुक गाडी म्हणू शकता. एकदा ट्रेनतून प्रवास करतेवेळी गांधीजींची एक चप्पल आगगाडीच्या प्लॅटफॉर्मवर, ट्रॅकवर पडली. जेव्हा गांधीजींनी त्यांची दुसरी चप्पल सुद्धा प्लॅटफॉर्मवर फेकली तेव्हा ते पाहून सर्वजण चकित झाले. हे काय आहे? स्वरात म्हणाले सगळे एका स्वरात म्हणाले. जेव्हा गरीब माणूस त्या मिळतील तेव्हा त्याला एका चपल्याऐवजी दोन चपलांची जोडी तरी मिळेल. पृथ्वी किंवा धरती माता पृथ्वी, मला बदल पाहायचा आहे तेव्हा स्वतःपासून सुरुवात करा. या पृथ्वीवर किंवा या समाजात मला बदल पाहायचा आहे म्हणून स्वतःपासून सुरुवात करा. तर असे आहे चित्रकोडे, म्हणजे जे चित्र आहे जसे की ट्रेन, चप्पल, प्लॅटफॉर्म. आणि पण हे काय आहे? चॉकलेट्स.
हा, चॉकलेट म्हणजे सगळे.